PULGAON येथील समाजसेवेत अग्रणी अशी संस्था सेवा फाउंडेशन द्वारा आयोजित आयुर्वेद उपचारामध्ये शेकडो लोकांनी या प्राचीन उपचार पद्धतीने उपचार करून वर्तमान ॲलोपॅथी उपचार पद्धतीच्या काळात आयुर्वेदिक उपचार पद्धतीने उपचार करून रोगाचे समूल निर्मूलन कशा रीतीने करता येते हे जाणून घेतले. या शिबिराचे उद्घाटन अविनाश देव, अध्यक्ष सारथी फाउंडेशन वर्धाने केले. या प्रसंगी अध्यक्षस्थानी संजय गाते, प्रदेश भाजपा ओबीसी विभाग सचिव होते. डॉक्टर अभुदय मेघे, शीतल गाते, वैशाली कुचेकर, प्रमोद लुंकड, डॉक्टर विनोद आडे, संजय दुबे, गिरीश चौधरी, दिलीप अग्रवाल, अविनाश भोपे उपस्थित होते. या शिबिरात पंचकर्म चिकित्सा, शालक्य शल्यतंत्र, बालरोग व स्त्रीरोगवरील आजाराचे उपचार व निदान करण्यात आले व सल्ला देण्यात आला. यावेळी अनेक मान्यवरांनी आपले विचार व्यक्त करून मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संचालन चंद्रकांत सहकारने केले. या प्रसंगी सुरेश सुखेजा सहकार, रिचर्ड क्रॉस, शकील खान, संदीप बोरकुटे, तुषार वाघ, राजेश गुप्ता, अमित आहुजा, गजेंद्र चंदेल, दीपक आहुजा, सागर पेरके आदी उपस्थित होते.
सर, हा जो शिबिर आहे हा भारत सरकार आणि महात्मा गांधी आयुर्वेद रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेला आहे. या शिबिरामध्ये 6 विभाग काम करतील. त्याच्यामध्ये काय चिकित्सा, पंचकर्म, शल्य, शालाक्य, बालरोग आणि प्रसूतीतंत्र असे 6 विभाग काम करतील. यामधलं पंचकर्म विभाग जो आहे, पंचकर्म म्हणजे 5 चिकित्सा पद्धती. या 5 चिकित्सा पद्धतीमध्ये वमन, विरेचन, बस्ती, नस्य, रक्तमोक्षण असे 5 चिकित्सा पद्धती आहेत. या 5 चिकित्सा पद्धतीमध्ये अनेक रोग दुरुस्त केल्या जातं. विशेषतः आमच्याकडे जे रुग्ण येतात हे क्रॉनिक रोगाचे येत असल्यामुळे त्याच्यामध्ये संधिवात, स्पॉन्डिलिसिस, पक्षाघात, दमा, आम्लपित्त, त्वचारोग असे अनेक विकाराचे रुग्ण आमच्याकडे येतात आणि ते रुग्ण पंचकर्म चिकित्सेने लवकर दुरुस्त होऊन जातात. त्यामुळं पंचकर्म चिकित्सा ही आजकाल जसं जास्त औषधी न घेता आपण जर आपल्या गाडीची जशी शुद्धी करून घेतो, म्हणजे सर्व्हिसिंग करून घेतो, तसं आपल्या बॉडीची आपण सर्व्हिसिंग कधी करत नाही. ती सर्व्हिसिंग जर आपण करून घेतली वर्षाला आणि ऋतूनुसार, तर आपल्या शरीराला कोणतेच रोग होणार नाही याची खात्री पंचकर्म चिकित्सा निश्चित देते.
सेवा फाउंडेशन पुलगावच्या माध्यमातून मागील 2 वर्षापासून आपण विविध सेवा प्रकल्प या फाउंडेशनच्या माध्यमातून चालवत असतो. त्याचाच एक भाग म्हणून आज आपण या ठिकाणी महात्मा गांधी आयुर्वेदिक रुग्णालय व सेवा फाउंडेशन पुलगाव यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आपण डॉक्टर आडेसरांच्या मार्गदर्शनामध्ये या ठिकाणी आपण शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये सर्वच रोगांवर उपचार करण्याची याच्यामध्ये सगळी व्यवस्था आहे. सोबतच आपण सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून नेत्र तपासणी आणि गरजू रुग्णांना चष्म्याचं सुद्धा वितरण या ठिकाणी आपण करणार आहोत. मी सर्व नागरिकांना हीच विनंती करतो की जास्तीत जास्त आपण आयुर्वेदाकडे वळलो पाहिजे आणि या सर्वांचा लाभ आपण घेतला पाहिजे.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.